तर तिकडे फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत असं girish महाजनांनी म्हटलंय. तर तिन्ही पक्षांचे वरिष्ठ निर्णय घेतील अशी ही प्रतिक्रिया nitesh राणेंनी आता दिलेली आहे.
आमच्या मनातले मुख्यमंत्री आपल्याला कल्पना आहे, सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटतंय, आमदारांना वाटतंय, सर्वांना वाटतंय की भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. कारण आमचा स्ट्राईक रेट तेवढाच आहे. 132 आमदार हे आमचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. जवळपास 89% स्ट्राईक रेट हा आमचा या ठिकाणी आहे. आणि स्वाभाविक आहे, सगळ्यांना वाटतंय, सगळ्यांच्या मनातले मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, तेच मुख्यमंत्री परत व्हावेत. कारण 14 ते 19मध्ये जे काम देवेंद्रजींनी 5 वर्ष या ठिकाणी केलं ते सर्वांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे पुन्हा सर्वांना वाटतंय की पुन्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत. तरीही वरती आमचे पक्षश्रेष्ठी आहेत, ते या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेतील.
थांबा, आता सरकार नवीन बनतंय, आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, भक्कम सरकार आहे. आता काय सरकार बनल्यानंतर जे काही तुम्हाला कारभार होईल ते तुम्हाला दिसेलच.